मानवाच्या आयुष्यातील सर्वात शक्तिशाली गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे मन. मन ही अशी जागा आहे जिथे विचारांचा जन्म होतो, भावना रुजतात आणि निर्णयाची पेरणी होते. हे मनच आपल्या जगण्याच्या प्रत्येक क्षणाला अर्थ देते, मग तो क्षण आनंदाचा असो की दुःखाचा. सुंदर जगण्यासाठी केवळ बाह्य परिस्थिती नव्हे तर अंतःकरणातील शांतता आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक असतो. या सर्वांचा केंद्रबिंदू म्हणजे आपले मन. नमस्कार, मी रागिनी चेडे, रंग अंतरंगातले या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. आजच्या लेखात आपण मनाच्या या अद्भुत शक्तीचा वेध घेणार आहोत. त्याच्या गूढतेचा, त्याच्या बदलण्याच्या क्षमतेचा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुंदर जीवन जगण्यासाठी मनाला योग्य रीतीने कसे घडवावे याचा मागोवा घेणार आहोत. चला तर मग आजच्या लेखाला सुरुवात करूया. मन. मानवी जीवनातील दुष्ट प्रवृत्तींचा अंधार दूर व्हावा नि मानवाच्या अंतर्यामात सत्प्रवृत्तीची पहाट फुलावी, सत्कर्माशी त्याचा मैत्रभाव जडावा, हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी परमेश्वराला पसायदान मागितले. माणूस हाच संतांच्या लेखणीचा, वाणीचा केंद्रबिंदू होता. माणसातले देवत्व जागवावे ही त्यांची आंतरिक इच्छा होती. देवत्व जागवले की समाजात माणसांच्या रूपाने माणुसकीचे वृंदावने उभे राहतील हा त्यांचा आशावाद होता. माणुसकीची स्तोत्रे गाणाऱ्या संतांचा माणसातल्या ममतेवर विश्वास होता. माणसात लपून राहिलेल्या पशुतुल्य प्रवृत्तीत परिवर्तन करण्यासाठी त्यांनी ओवीतून, अभंगातून, अक्षरातून देवत्वाची पूजा बांधली. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे साधुत्वाचे नि देवत्वाचे नातेसूत्र सांगणारे जगद्गुरू संत तुकोबा माणसातल्या देवत्वाचा अंश जागृत करून माणूसपण फुलवतात. मुळातच माणसाच्या मनात दया, क्षमा, शांती, प्रेम, करुणा, आनंद या पवित्र भावना असतात. काही विकारांमुळे या भावना दडपल्या जातात. या भावनांना मोकळी वाट निर्माण करून देण्यासाठी सद्विचारांचा संस्कार मनावर घडावा लागतो. हिरोशिमा नागासाकीवर बॉम्ब फेकणाऱ्या एका वैमानिकाच्या मनात बेचिराग परिसर नि उद्ध्वस्त माणसे पाहून पश्चातापाची भावना दाटली.
आपल्या अमानुष कृत्याविषयी त्याच्याच मनात घृणा तयार झाली. सहानुभूती, करुणा या भावनांनी त्याचे अंतःकरण कंपित झाले. जीवनात असा एखादा प्रसंग घडतो नि मनात दडलेल्या दया, प्रेम, आनंद या भावनांना नवा सूर गवसतो. आपल्याच मनातील पवित्र इच्छा, भावना फलद्रूप झाल्याचा आनंद अवघे जीवन व्यापून टाकतो. अग्निपंख या ग्रंथात Doctor A P J Abdul Kalam यांनी अंतर्मनात डोकावून पाहण्याचा संदेश दिला आहे. एका निराशेच्या अवस्थेत डॉक्टर कलाम ऋषिकेशच्या आश्रमात गेले होते. तेथे त्यांच्या मनावरील निराशेची राख झटकली जाते नि तेथील साधू पुरुषांच्या वचनाने ते प्रभावित होतात. हृदयापासून, आत्म्यापासून एखादी इच्छा उत्पन्न झाली असेल, ती जर तीव्र आणि पवित्र असेल, तिचा मनाला ध्यास लागला असेल, तर तिच्यामध्ये एक प्रकारची विद्युत चुंबकीय ऊर्जा असते. आपण जेव्हा निद्राधीन होतो तेव्हा ती आसमंतात फेकली जाते. वैश्विक किरणांनी अधिक बलशाली होऊन ती इच्छा पुन्हा आपल्या जागरूक मनामध्ये सकाळी परत येते. अशी जर ती वर्धित होत गेली तर ती नक्कीच आपला प्रभाव दाखवेल. हे साधू पुरुष सांगतात, युगायुगांच्या या वचनावर तू विश्वास ठेव. रोज सकाळी सूर्य उगवतो, ग्रीष्मानंतर वसंत अवतरतो, हे जितके अटळ आहे तसे अशी पवित्र इच्छा पूर्ण होणे हेही अटळ आहे. आपल्या अस्तित्वाच्या खऱ्या हेतूचा शोध घेण्यासाठी अंतर्मनात डोकावून पाहिले पाहिजे. आजचे जग गतिमान आहे. चंद्रावर पाऊल ठेवण्यात आपण प्रगत झालो, पण सांस्कृतिक, आत्मिक विकासाच्या बाबतीत मात्र आपण पाय मागे ओढत चाललो आहोत. संतांनी, साधू पुरुषांनी सांगितलेली वचने मनाची मशागत करून अंतःकरणाची सात्विक श्रीमंती वाढवतात. समाजाचा मानसिक विकास कोणत्या यंत्राने वा सत्तेच्या तंत्राने होणार नाही, तो ज्ञानमंत्राने होऊ शकतो. हा मंत्र देण्याचे सामर्थ्य शिक्षकांच्या हाती असते. मुलांची मने भावश्रीमंत करण्यासाठी त्यांना ग्रंथांच्या संगतीत आणले पाहिजे. गीता सांगते, तस्मात योगी भव, म्हणजेच तू योगी बन. याचा अर्थ तुझे मन चांगल्या विचारांशी, ध्येयाशी, संस्कृतीशी जोडत जा. वृक्ष जमिनीशी, नदी काठाशी जोडलेली असते. सतारीच्या तारा मुठीशी जोडलेल्या असतात. हे जोडणे विधायक असते. या जोडण्यातून त्यांचे जगणे, गाणे समृद्ध होते. माणसानेही उत्तम ग्रंथाशी नाते जोडले तर जगण्यातला सूर प्राप्त होतो.
ग्रंथच जगा आणि जगू द्या ही विचारसरणी मनात पेरतात. आपापल्या प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करायला प्रवृत्त करतात. अंधाराला कवटाळून प्रकाशाची वाट कधी दिसणार नाही. जीवनात प्रसन्नतेची पहाट फुलवण्यासाठी प्रकाशावर प्रेम करणारी भावना अंतर्यामी जपली पाहिजे. मन असतं तरल, पण त्याच मनात असते जग बदलण्याची ताकद. आपण जर आपल्या मनाशी मैत्री केली तर जगणं अधिक अर्थपूर्ण, अधिक सुंदर होईल. कारण सुंदर जीवन हे बाहेर घडत नाही, ते आपल्या आत तयार होतं. तुम्हाला हा विचार आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचे अनुभव शेअर करा आणि असेच अंतर्मुख करणारे विचार ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं मन जपून ठेवा, कारण तिथूनच सुरू होतो सुंदर जगण्याचा खरा प्रवास. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया आपल्या मनाच्या गाभ्याला स्पर्श करणाऱ्या आणखी एका विचारासोबत. धन्यवाद.